नमस्कार. Bharat Shakti Marathi च्या सारांश कार्यक्रमाच्या नव्या कोऱ्या भागात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. या महिन्याची 1 तारीख म्हणजेच 1 फेब्रुवारी हा दिवस भारतीय तटरक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. यावर्षी 49वा तटरक्षक दिन अर्थातच त्यांनी साजरा केला आणि त्याचबरोबर आणखीन एक भारताच्या दृष्टीने महत्वाची गोष्ट म्हणजे भारताचे माजी तटरक्षक उपप्रमुख विजय चाफेकर सर यांची ReCAAP या आंतरराष्ट्रीय संस्थेचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर म्हणून झालेली नियुक्ती. येत्या एप्रिल महिन्यापासून सर अर्थातच याचे चार्ज घेणार आहेत. मात्र या निमित्ताने भारतीय तटरक्षक दल, त्यांची कामगिरी, त्यांच्यासमोर असणारी आव्हानं आणि याचबरोबरीने तटरक्षक दलाची या आंतरराष्ट्रीय संस्थेमध्ये असणारी भूमिका या सगळ्या संदर्भात आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत. आणि यासाठी अर्थातच भारतीय तटरक्षक दलाचे उपप्रमुख म्हणून निवृत्त झालेले विजय चाफेकर सर आपल्यामध्ये उपस्थित आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत आणि तुमचं खूप खूप अभिनंदन. नमस्कार.
नमस्कार आणि thank you. आणि पर्टिक्युलरली हा कार्यक्रम आज कोस्ट गार्ड रेझिंग डे त्या दिवशी करण्याचा ठरवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, तटरक्षक दल असं म्हटल्यानंतर अर्थातच भारताची जी 3 सशस्त्र सेना दलं आहेत त्याच्या जोडीला चौथं दल म्हणून आपण त्याला त्याची ओळख आहे. तर या तटरक्षक दलाच्या समोर असणारी नेमकी आव्हानं काय आहेत याबद्दल आधी आम्हाला मार्गदर्शन करा.
साधारणपणे कोणाच्या मनात हा विचार येतो की आपल्याकडे इतकी सशक्त नौसेना असताना अजून एका पोस्टची काय गरज असली असेल, का निर्माण झालं असेल? तर तटरक्षक दलाची स्थापना म्हणजे नावाप्रमाणे तटरक्षक म्हणजे कोस्टच्या गार्ड करण्याकरता नाही, कोस्ट गार्ड करण्याकरताच नाहीये. एक समुद्राचा प्रचंड मोठा भाग जो आंतरराष्ट्रीय कायद्याखाली भारताला त्याचं ज्युरिस्डिक्शन मिळालं आणि तो भाग म्हणजे इतका मोठा आहे की आपण ऐकलेलं आहे की एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन म्हणून एक मोठा समुद्राचा भाग त्याच्या या ठिकाणी आपल्याला एक आर्थिक अधिकार क्षेत्र दिल्या गेलेलं आहे. पण तो भाग किती मोठा आहे, जवळपास 2 मिलियन स्क्वेअर किलोमीटर, म्हणजे आपला जेवढा भारताचा लँडमास आहे त्याच्या जवळपास 60% भाग हा इकॉनॉमिक ज्युरिस्डिक्शन असलेला आहे. तर ज्यावेळेस त्याला आपल्याला हे आधिपत्य मिळालं इंटरनॅशनल कायद्याखाली, तेव्हाच गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने ठरवलं की हे काम वॉर फायटिंगच्या व्यतिरिक्त, म्हणजे मिलिटरी कामाच्या व्यतिरिक्त पीस टाइमचं खूप मोठं रिसोर्स प्रोटेक्शन आणि नॅशनल इंटरेस्ट प्रोटेक्शनचं आहे. आणि त्या दृष्टीने भारतीय तटरक्षक दलाची स्थापना केल्या गेली. आणि त्यात मग जे आता खूप मोठ्या प्रमाणात काय काम झालं जी 1977 मध्ये स्थापना झाल्यापासून, तर आपल्या इकडे विदेशी बोटी यायच्या, फिशिंग बोटी, पोचिंग करायच्या, आपलं म्हणजे लूट व्हायची समुद्र संपत्तीची आपल्या ह्याच्यातून, त्याचा संपूर्ण बिमोड करण्यात आला. हजारो बोटी पकडल्या गेल्या, पण 10-15 हजार विदेशी नागरिक पकडले गेले. स्मगलिंगच्या विरोधात हजारो करोड, जवळजवळ 15,000 करोडचा माल जप्त करण्यात आला. मी याच्याबद्दल आधीच्या आपल्या एका कार्यक्रमात बोललो होतो, त्यामुळे जास्त विस्तृत बोलणार नाही. पण अशा तऱ्हेने स्मगलिंग असो किंवा सुरक्षेचा प्रश्न असो, आतंकवादी हल्ले होण्याची भीती असो, search and rescue, humanitarian missions असो, या सगळ्या कामांकरता कोस्टगार्डची स्थापना झाली आणि प्रचंड कार्य झालं गेल्या 48 वर्षामध्ये. आता 49वा कोस्टगार्ड रेझिंग डे आहे. तर आता त्या कामाचा व्याप लोकांच्या लक्षात यायला लागला स्थापन.
सर, आता तुम्ही सागरी सुरक्षा आणि सागरी सुरक्षेच्या संदर्भामध्ये असणारी चाचेगिरी किंवा अशासारखे प्रकार असेल, अवैध शस्त्रसाठा अनेकदा जप्त केला जातो, अंमली पदार्थांचा साठा जप्त केला जातो. याचबरोबरीने या सागरामधनं किंवा समुद्रामधनं चालणारा व्यापार हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा घटक आहे. तर तटरक्षक दलाची या सगळ्या संदर्भामध्ये काय भूमिका असते?
आता समुद्री व्यापार म्हणलं तर त्याचा इतिहास प्राचीन इतिहास आहे. We are a maritime nation, we have a maritime history since ancient times. तर प्राचीन इतिहास हा व्यापाराचा आणि ही चाचेगिरी, पायरसी किती जुनी आहे, तर जेवढं मॅरिटाईम ट्रेड जुनं आहे तेवढंच चाचेगिरी पण जुनी आहे. जेव्हा मॅरिटाईम ट्रेडला सुरुवात झाली तेव्हापासून चाचेगिरीची घटना घडायला लागल्या. पण बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की आपण या जुन्या काळच्या फार रंजक गोष्टी असतात, पिक्चर बनतात त्यावरती, खरोखर आजच्या काळात ही मोठी समस्या आहे का? तर इतक्यातच गेल्या 2 वर्षात तुम्ही ऐकलं असेल, कमीत कमी 3 अशा घटना घडल्या हिंद महासागरामध्ये, ज्या ठिकाणी भारतीय नौसेनेला, कारण की त्या आफ्रिकन कोस्टच्या आसपास होत्या, पण आपला इंटरेस्ट जो आहे मॅरिटाईम सी रूट्सचा, त्या आसपास होत्या, त्यांनी कारवाई केली 3 पायरसी घटनांमध्ये. त्यामुळे ते आत्ताही घडतायत. पण अजून किती सिरियस आहे आपल्याकरता, म्हणजे समुद्री व्यापाराच्या दृष्टीने आपल्याला माहिती आहे आपल्या देशाचा 90% व्यापार हा समुद्री मार्गाने. आपलं critical energy security, crude oil requirement 85-90% आपण इम्पोर्ट करतो. त्यामुळे हे सुरक्षित असणं किती महत्वाचं आहे. आणि नुसतं सुरक्षित असणंही नाही, त्याच्यावर पडणारी कॉस्ट कसा या मॅरिटाईम सिक्युरिटी कन्सर्न्समुळे बदलते. आता याचं उदाहरण आहे की 2006 ते 2010च्या काळामध्ये अचानक सोमाली कोस्ट, आफ्रिकन कोस्टवर बऱ्याच पायरसी घटना घडायला लागल्या आणि त्या वाढत गेल्या इतक्या मोठ्या प्रमाणावर की आपल्या इकडच्या लक्षद्वीप समुद्रामध्ये सुद्धा काही घटना घडल्या. आणि त्यानंतर भारतीय तटरक्षक दल आणि भारतीय नौसेनेने एक joint major operation carry out केलं आणि बऱ्याच बोटी पकडल्या. आणि याचा मी मागच्या कार्यक्रमात सुद्धा बोललो होतो की कशा तऱ्हेने सोमाली पायरेट्स पकडले गेले, खूप बरेच प्रकार, आणि तिथलं कम्प्लीट तिथनं संपवण्यात आली. पण काही काही घटना इतक्या मोठ्या होत्या की एक बोट पकडली, त्यात 28 सोमाली पायरेट्स निघाले, पण ती बोट हे लक्षात आलं की थायलंडची बोट आहे आणि त्यामध्ये थाई क्रू हा होस्टेज म्हणून ठेवला गेला एक वर्षभर आणि ती बोट चाचेगिरी करत होती हिंद महासागरामध्ये. तर इतका सिरियस हा इश्यू होता, पण तिथनं आपण त्याचं संपवलं. भारतीय म्हणजे EEZ किंवा भारताच्या किनाऱ्याच्या आसपास कुठेही चाचेगिरीची घटना आता घडत नाही. ती पण हिंद महासागरात त्या घडतात, कारण आपल्याकडे आता इफेक्टिव्ह मेकॅनिझम आहे सर्व्हिलन्सचा आणि फॉलोअपचा. पण त्या काळात जेव्हा या घटना घडल्या त्याचा परिणाम हा झाला की International Chamber of Commerce and Shipping त्यांनी याला हाय रिस्क एरिया डिक्लेअर केलं संपूर्ण हिंद महासागर. आता हाय रिस्क एरियाचा परिणाम आपल्यावर काय, जो any ship on international traffic असो की आपल्या भारतात येणार आहे किंवा भारतातून जाणार आहे, या हाय रिस्क एरियातून जाणार म्हणजे त्याच्यावर प्रचंड मोठा इन्शुरन्स प्रीमियम लागणार, कारण की रिस्की ट्रान्झिट असल्यामुळे इन्शुरन्स प्रीमियम लागणार, त्याचा कॅस्केडिंग इफेक्ट आहे की कॉस्ट ऑफ ट्रेड जाणार, आपल्या आर्थिक प्रगतीवर प्रचंड त्याचा परिणाम होणार. तर अशा तऱ्हेने या चाचणीच्या घटना घडतात त्या 200, 300, 500 मैल जरी घडत असतील त्याचा परिणाम आपल्या व्यापारावर होतो. आपल्या आता आपलं भारताचं नवीन जे सरकारने काढलेलं सागर मिशन आहे, security and growth for all in the region, त्यात सेक्युरिटी आणि ग्रोथ आहे. तर सेक्युरिटी ग्रोथ होणार इकॉनॉमिक डेव्हलपमेंटमुळे आणि ती इकॉनॉमिक डेव्हलपमेंट होणार आहे समुद्री व्यापाराच्या थ्रू. आणि सेक्युरिटी कशाला पाहिजे? ते समुद्री व्यापाराला. म्हणजे सागर मिशन म्हणजे सक्सेसफुल होण्याकरता ही सुरक्षा जी आहे त्यातलं security is about security of maritime trade. तर ह्याच्यावरून आपल्या लक्षात येईल की हा इश्यू किती सिरियस आहे आणि महत्वाचा आहे. आणि ह्या घटना फक्त हिंद महासागरातच होत नाहीत, तर त्या साऊथ ईस्ट एशियातही होतात, मलाक्का स्ट्रेट, सिंगापूर स्ट्रेट त्या भागातही होतात आणि त्यांचेही ते कन्सर्न्स आहेत त्या विषयावर.
सर, याच अनुषंगाने आशियामधल्या संपूर्ण सागरी व्यापारावरती एक संरक्षण असावं किंवा त्यांना एक सागरी सुरक्षा प्रदान करता यावी या दृष्टीने म्हणून ReCAAP या संस्थेची स्थापना झालेली आहे. पण मुळात ही संस्था नेमकी काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामागे या संस्थेची स्थापना करण्यामागची कारणं काय होती असं तुम्हाला वाटतं?
ReCAAP चं फुल फॉर्म आहे ReCAAP, म्हणजे Regional Cooperation Agreement for Suppression of Piracy and Armed Robbery Against Ships. खूप मोठं नाव आहे, म्हणून थोडक्यात आपण त्याला ब्रेकअप करू की it is a regional organization, regional organization for Asia, म्हणजे एशिया करता एक रिजनल ऑर्गनायझेशन. कशाशी संबंधित आहे? Suppression of piracy and armed robbery against ships, म्हणजे समुद्री व्यापाराला जे धोका निर्माण होणाऱ्या या घटना आहेत त्या घटना थांबवायच्या एशिया भागामध्ये, याकरता एशियन देशांचं ग्रुपिंग आहे. पण या एशियातल्या या भागामधनं व्यापार जो होतो फक्त एशियातल्याच देशांचा होत नाही, एशियातल्या बाहेरच्या देशांचा पण, त्यामुळे ह्याचे मेंबर बाहेरचे देश सुद्धा आहेत. तर हे जे ग्रुपिंग आहे एशियाचं जरी असलं तर ते एशिया म्हणजे भारतापासून ईस्टवर्ड अप टू जपान, म्हणजे भारतापासून त्यात बांगलादेश, म्यानमार, थायलंड आणि श्रीलंका आहे, पण मालदीव्स नाही आहे. मालदीव्स इंडियन ओशन ग्रुपिंगमध्ये आहे आणि इथून थेट जपानपर्यंत असे 14 एशियन देश आहेत, 5 युरोपियन देश आहेत, UK, Germany, Norway, Denmark आणि नेदरलँड्स आणि ऑस्ट्रेलिया आणि युनायटेड स्टेट्स, असे मिळून 21 देशांचं एक ग्रुपिंग आहे. ह्याचा मुख्य उद्देश आहे की या भागामध्ये समुद्री व्यापाराला सुरक्षा देणे. आपल्याला माहिती आहे की गेल्या 3 दशकामध्ये एशियन कंट्रीजमध्ये प्रचंड प्रॉस्पेरिटी आली. त्या प्रॉस्पेरिटीचं प्रमुख कारण आहे की त्यांच्यातला इंट्रा रिजन मॅरिटाईम ट्रेड आहे. आणि त्याकरता या सगळ्याच देशांकरता हा फार महत्वाचा विषय आहे की यात काही डिस्ट्रप्शन व्हायला नको मॅरिटाईम ट्रेडमध्ये, that should be secured. आणि मी उदाहरण तुम्हाला दिलं की हिंद महासागरात झालेल्या घटनेचा आपल्याला किती परिणाम झाला, हाय रिस्क एरिया बनला. तर त्या दृष्टीने त्यांना ही आवश्यकता होती. पण ही आवश्यकता त्यांना अचानक केव्हा जाणवली? तर एक घटना घडली होती, मागे आपल्या एका कार्यक्रमात मी बोललो होतो की 99 2000च्या काळामध्ये एक जपानचं एक शिप मलाका स्ट्रेटमधनं, म्हणजे त्याच भागामधनं अचानक गायब झालं आणि ते मिसिंग शिपचा एक रिपोर्ट होता आणि अचानक इंडियन कोस्टगार्डला या शिप एक सस्पिशियस वेसल असल्याचं इन्फॉर्मेशन मिळालं आणि त्यांनी आपल्या विमानांनी, कोस्टगार्डच्या विमानांनी, शिप्सनी फॉलोअप करून नंतर नेव्हीची पण मदत घेऊन आपण ते जहाज पकडलं आणि ते लक्षात आलं तेच जे जपानचं मिसिंग वेसल होतं अलोंड्रा रेनबो, तेच दुसऱ्या नावाने चाचे वापरत होते आणि डार्क ऍक्टिव्हिटीजमध्ये जहाज यूज करत होते. पण हे जहाज पकडल्यानंतर it was a watershed moment Japan करता. त्यांच्या एक लक्षात आलं की शेवटी त्यांना व्यापार तर सिक्युअर करायचाच आहे, पण प्रत्येक देश आपापल्या क्षेत्रात तो करेल. जपान काही त्याला सिक्युरिटी पूर्ण इंडियन ओशन पासून जपानपर्यंत देऊ शकत नाही. सो ते रिअलाइज की there has to be some collaborative arrangement. आता ती कशी आहे, आंतरराष्ट्रीय कायदा आहे, एक युनायटेड नेशन कन्व्हेन्शन आहे, त्याचा एक आर्टिकल 100 म्हणतो की state shall cooperate to suppress piracy on the high sea. म्हणजे प्रत्येक देश आपल्या नॅशनल टेरिटोरियल ज्युरिस्डिक्शन मध्ये करेलच, पण हाय सीज मध्ये करण्याकरता सगळे देश कोऑपरेट करतील. आणि त्याच आंतरराष्ट्रीय कायद्यात दिलंय की all states have jurisdiction over pirate vessel anywhere on the high seas. म्हणजे युनिव्हर्सल ज्युरिस्डिक्शन आहे पायरेट वेसल पकडायला. पण या आहे एनेबलिंग प्रोव्हिजन्स आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये. त्याला आपण तसं काय त्याला इफेक्टिव्ह म्हणजे how to implement this provisions, they are enabling provisions. ते काम जपानने केलं. त्यांनी ही घटना झाल्यावर त्यांनी लगेच एक पायरेसी कॉन्फरन्स बोलवली टोकियोमध्ये 2000 मध्ये. नंतर एक हेड्स ऑफ कोस्टगार्डची एक मिटिंग बोलवली एशियन कोस्ट गार्डची. आणि मग त्यांनी हे प्रपोजल दिलं की we must have an regional cooperation agreement, की आपल्या सगळ्यांच्याच हिताची गोष्ट आहे ही, की we have to deal with this scourge of piracy which particularly comes in this part of East Asia and South East Asian part. आणि अशा तऱ्हेने हे रिजनल कोऑपरेशन अग्रीमेंट 2006 मध्ये बनलं आणि त्याचं एक इन्फॉर्मेशन शेअरिंग सेंटर सिंगापूरला आलं. म्हणजे या अग्रीमेंटचे जे उद्देश आहेत ते प्राप्त करण्याची जबाबदारी या सेंटरवर होते. पण अशा तऱ्हेने हे सेंटर सिंगापूरला 2006 मध्ये बनलं आणि आता त्यानंतर त्यांनी प्रचंड कार्य या सेंटरचं झालेलं आहे की पायरसीच्या घटना कमी करण्यामध्ये.
आहे. सर, या आंतरराष्ट्रीय संस्थेचे कोणकोणते देश, म्हणजे जसं तुम्ही म्हणालात आसियान कंट्रीज मधले आहेत, याच्याशिवाय युरोपमधले आहेत, पण या सगळ्यांचा उद्देश केवळ आणि केवळ आशिया खंडामधनं होणारा प्रवास किंवा सागरी प्रवास जो आहे त्याच्यासाठी असणारी सुरक्षितता हा एकमेव उद्देश आहे या सगळ्या देशांचा?
एक्झॅक्टली. म्हणजे या भागामध्ये, कारण की म्हणलं जसं हिंद महासागरात घटना होत होत्या, त्यानंतर युनायटेड नेशन्सच्या सिक्युरिटी काउन्सिलने एक रेझोल्युशन पास करून अपील केलं या भागातल्या देशांना. आणि या भागातलेच देश नाही की एक्स्ट्रा रिजनल एंटिटीज ज्या आहेत किंवा देश आहेत ज्यांचा ट्रेड इथून जातो, त्यांनी मिळून एक इथे एक सेक्युरिटी मेकॅनिझम क्रिएट केलं हिंद महासागरामध्ये, ज्याला आपण कंबाईन्ड मॅरिटाईम फोर्स म्हणतो, CMF, combined maritime force. या सगळ्या देशांनी मिळून केलेला कंबाईन्ड मॅरिटाईम फोर्स आणि कंबाईन्ड टास्क फोर्स आहे. पण हा जो बनला रिकॅप्स आहे तो ह्याच्या आधी बनलेला आहे आणि तो युएनच्या नाही, युएननी नंतर याला बॅकअप केलेलं आहे या प्रोजेक्टला. पण हा रिजनल इनिशिएटिव्ह होता की आपण सगळ्या देशांनी मिळून करायचं आणि त्यांनी हा बनवला की या भागातला व्यापार सुरक्षित करायचा. जसं मी म्हणलं की तिथून होणारा हा व्यापार जो आहे समुद्री क्षेत्राने की जहाजांचा, तो फक्त याच देशांची जहाज नाही आहेत, ते जहाज एक्स्ट्रा रिजनल सुद्धा ट्रॅफिक आहे तो. म्हणून त्या देशांचा इंटरेस्ट आहे की आपल्या इकडे जहाज इथून पास होताना सुरक्षित राहिले पाहिजे. म्हणूनच युरोपियन देश, US, Australia ते सुद्धा या संस्थेचे मेंबर्स आहेत.
सर, या संस्थेमध्ये फक्त आणि फक्त या जे मेंबर्स आहेत किंवा जे सदस्य देश आहेत यांचे तटरक्षक दलातलेच सहकारी किंवा त्यांचंच फक्त इथे काम असतं का त्याच्याबरोबर नौदलाची सुद्धा जर आवश्यकता भासली तर मदत घेता येते? काय आहे यांचं कार्य?
पहिली गोष्ट तर हे जे सेंटर आहे, अनलाईक आपलं हिंद महासागराची जी व्यवस्था आहे की combined maritime force and task force, they are operational groupings आहेत. म्हणजे या देशातल्या नेव्हीज ज्या नेव्हल फोर्सेस किंवा कोस्टगार्ड फोर्सेस मिळून बनवलेले ते टास्क फोर्स आहेत की ते ॲक्च्युली ऑपरेशन्स कंडक्ट करतात किंवा वेगवेगळ्या या मॅरिटाईम सिक्युरिटी एन्श्युअर करण्याकरता हिंद महासागरात ज्या ज्या आवश्यकता आहेत त्या पूर्ण करतात मिळून. पण हे सेंटर जे आहे प्रायमरीली ह्याचे जे गव्हर्निंग काउन्सिल मेंबर्स आहेत ते सगळे हेड्स ऑफ कोस्ट गार्ड्स आहेत. पण काही ज्या देशांकडे डेव्हलप कोस्ट गार्ड नाही त्यांच्याकडे नेव्ही असू शकते, so they can represent naval forces. It depends on the country त्याप्रमाणे. पण mostly coast guard agencies are represented. पण ॲज I said की there is no force at the disposal of the organization. It does not conduct operations. त्यांचं कार्य कसं आहे रिकॅपचं, की primarily it is called information sharing centre. त्यांचं काम आहे की सगळ्या देशांशी नेटवर्क बनवलेलं आहे की कोणत्याही क्षणी कुठे जर अशी घटना घडली ते इन्फॉर्मेशन ताबडतोब सेंटरकडे येतं. सेंटरकडे आधीचा डेटा आहे, या डाटाशी मिळून तो डाटा कोलेक्ट करून ते create actionable initiative, actionable point की ते आता कोणत्या देशाकडे शेअर केलं पाहिजे किंवा ज्या देशाकडे हे जिथे घटना घडते तिथे जर कॅपॅसिटी कमी असेल, so who can augment that force level there, अशा तऱ्हेने कोऑर्डिनेट करून त्या पायरसीच्या घटनेला थांबवणे किंवा डेटर करणे हे सेंटरचं काम आहे. त्याच्यात त्यांनी there are three pillars which are designated याच्याकरता, सेंटर करता. एक तर इन्फॉर्मेशन शेअर करणे, कलेक्ट करणे, कोलेक्ट करणे, प्रोव्हाइड करणे. दुसरं की त्या इन्फॉर्मेशनवर ऍक्ट करण्याची क्षमता नसेल तर कॅपॅसिटी बिल्डिंग. आता capacity building is not necessarily की फोर्स म्हणजे कॅपिटल असेट्स डिप्लॉय करणंच ही कॅपॅसिटी नाही आहे. There could be legal issues. म्हणजे ज्याप्रमाणे भारताने प्रगती केली एवढ्या वर्षामध्ये या मॅरिटाईम सिक्युरिटी क्षेत्रामध्ये, we got a very good म्हणजे ओशन गव्हर्नन्स आणि सिक्युरिटी मॅटर्समध्ये चांगलं लेजिस्लेटिव्ह फ्रेमवर्क तयार झालं आहे भारतामध्ये. सो त्याप्रमाणे तोही एक एनेबलिंग पॉईंट आहे ज्या ज्या ठिकाणी त्याची कमतरता भासते ते प्रोव्हाइड करणं. आणि एक कोऑपरेटिव्ह एंगेजमेंट हा एक त्यातला एक पिलर आहे. या सगळ्या देशांनी एकमेकाशी एंगेज करून we have a common enemy and we have a common interest या बेसिसवर काम.
सर, यांची नियमावली नेमकी काय आहे? म्हणजे त्याच्यासाठी काही विशिष्ट नियम आहेत किंवा देशांप्रमाणे, किंवा जसं तुम्ही म्हणालात की कोस्ट गार्डची संख्या समजा कमी असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम्स त्या देशांसमोर असतील, तर त्यानुसार हे नियम बदलतात का सगळ्या देशांसाठीचे हे नियम समानच आहेत?
या सगळे देश, 21 देश आहेत जे इक्वल मेंबर्स आहेत. त्यामुळे पहिल्यांदा 14 देशांपासून त्याची सुरुवात झाली, नंतर बाकी युरोपियन देश, US, Australia सुद्धा ऍड झाले. पण प्रत्येक देशाच्या head of the coast guard किंवा नेव्ही असेल जे रिप्रेझेंट करतायत त्या ऑर्गनायझेशनला, they are called the governors of the or on the body. आणि त्यांची मिळून एक गव्हर्निंग काउन्सिल आहे. That governing council has a it creates a procedure annually, it create not a procedure, it creates an agenda for the year. आणि त्यांच्याकडे ReCAAP ॲग्रीमेंट प्रमाणे काय स्कोप आहे आपलं, why we have come together to create the centre, हे ॲग्रीमेंटमध्ये दिलेलं आहे. त्याप्रमाणे काय काय targets 3 years, 2 years, 1 years करता असायला पाहिजे ते बनवलेले असतात. त्या त्या संस्थेवरती या देशांचे ऑफिसर्स ॲज अ स्टाफ तिथे आहेत टू वर्क टुगेदर. त्यामुळे एक 8-10 ऑफिसर्स वेगवेगळ्या देशातून आलेले ते काम करतात आणि there is one appointment of a executive director who reports to the governing council आणि त्याप्रमाणे ते काम कार्य चालतं.
सर, जसं आता तुम्ही म्हणालात की सिंगापूरला याचं मुख्य कार्यालय आहे आणि या कार्यालयामधनं माहितीची देवाणघेवाण होते, पण त्याच्यासाठी म्हणून जे जे सभासद देश आहेत त्या सभासद देशांचा एक एक प्रतिनिधी या सिंगापूरच्या मुख्यालयामध्ये उपस्थित असणं आवश्यक आहे किंवा ही माहितीची देवाणघेवाण सॅटेलाइटच्या माध्यमातून जरी होत असली तरी त्याच्यावरती देखरेख करण्यासाठी मनुष्यबळ आहे.
ॲज I said की हे संस्था चालते या कोऑपरेटिव्ह अग्रीमेंटच्या थ्रू. सगळ्यांनी मिळून ठरवलंय की उद्देश काय आहे आणि तो उद्देश पूर्ण करण्याकरता तो कशा तऱ्हेने केला जाईल याची सुद्धा व्यवस्था अग्रीमेंट दिल्या गेली. ते काम करण्याकरता या देशांनी आपले रिप्रेझेंटेटिव्ह त्याचे पाठवले आणि in most cases they are the coast guard officers who are working on that. कारण की piracy generally seen as a maritime security function undertaken by the coast guard agencies. त्यामुळे मोस्टली कोस्ट गार्डचे ऑफिसर्स आहेत, but it is not hard and fast rule who can be deputed. पण प्रश्न हा आहे की that is a minor issue की question is that state should depute their officers to contribute to the work of the center. आणि ह्या सेंटरने एक कोऑपरेटिव्ह एंगेजमेंट करून सगळ्यांशी एक कॉन्स्टंट फॉलोअप करून, कॅपॅसिटी बिल्डिंग करून पायरसीला कसं कमी करायचा हा उद्देश आहे. आणि हा उद्देश तुम्ही पाहिला असेल तर गेल्या 15 वर्ष 17 वर्षामध्ये जितक्या लेवलचे पायरसी इन्सिडेंट्स त्या ठिकाणी व्हायचे, एक्सक्यूज मी, म्हणजे मेजर इन्सिडेंट्स 40-50च्या वर व्हायचे. छोटे आर्म रॉबरीचे केसेस 100-150 होतात, बरेच प्रमाणात अजूनही होतात, पण all this major cases have been brought down. आणि मला वाटतं मागच्या 1-2 वर्षात तर एकही घटना घडली नाही. तर एवढं मोठं अचिव्हमेंट त्या सेंटरचं आहे गेल्या 15 वर्षामध्ये.
सर, आता मागच्या वर्षी एक बातमी आमच्या वाचनात आली, ती म्हणजे या सेंटरचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर म्हणून तुमची निवड झालेली आहे आणि मला असं वाटतं 3 वर्षासाठी ही निवड झालेली आहे. तर एप्रिल महिन्यामध्ये ज्या वेळेला तुम्ही याचा चार्ज घ्याल त्यावेळेला याच्या नंतरच्या काळामध्ये तुमच्या जबाबदाऱ्या काय असणार आहेत याबद्दल मार्गदर्शन करा.
आता चार्टर is clear की काय करायचं आहे ते स्पष्ट आहे. पण आता आपल्याला माहिती की अचिव्हमेंट्स इतक्या चांगल्या आहेत सेंटरच्या गेल्या काही वर्षामध्ये. आता first task is to consolidate on those achievements, की आता जे झालं ते रिपीट व्हायला नको आणि how to go ahead from this. तर काय काय ॲक्शनेबल इनिशिएटिव्ह आहेत ते must be implemented, that too in a fixed time frame, हे करायला पाहिजे. आणि capacity building, as I said की आपल्याकडे there are certain म्हणजे अर्थात इंडियन कोस्ट गार्डचा गेल्या 45 ते 50 वर्ष, 49 वर्षाचा जो काळ आहे, 49 वर्षाचा काळ आहे, त्या काळातल्या जी डेव्हलपमेंट आणि ते अचिव्हमेंट्स आहेत आपल्या, we are one of the largest coast guards in this part of the world. आपल्याकडे स्पेशलाइज कॅपॅबिलिटीज आहेत, search and rescue, disaster response, oil spill response, या सगळ्या गोष्टी आहेत. प्लस मी तुम्हाला जसं आधी म्हटलं की लिगल फ्रेमवर्क आपण जे क्रिएट केलेलं आहे, तर हा सगळा एक्सपिरियन्स आहे, माहिती आपल्याकडे, we can definitely carry that with us या अनुभवावरून, and how we can meet the ultimate objective of the center. आणि ते ऑब्जेक्टिव्ह काय? To make safe and secure seas to facilitate free trade and commerce. हे त्याचं मिशन ऑब्जेक्टिव्ह आहे, safe and secure seas to facilitate free trade and commerce. तर हे ऑब्जेक्टिव्ह कसं रिअलाइज करायचं आणि त्यांनी जे गाईडलाईन्स दिलेले आहेत की information sharing, capacity building, cooperative engagement, हे सगळं लावायचं आहे आणि आपला अनुभव आहे ह्याच्या मिळून शेवटी हे मिशन ऑब्जेक्टिव्ह पूर्ण करायचं.
सर, खरं तर अशा पद्धतीची आंतरराष्ट्रीय संस्था आहे आणि या संस्थेचं काम चालतं हे बातम्यांमधनं वाचनात येत असतं, पण हे नेमकं काम कसं चालतं किंवा भारतीयांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट म्हणजे मराठी माणसाची याच्या एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर म्हणून पदी झालेली निवड ही सुद्धा आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. पण या निमित्ताने आजच्या भागामध्ये ही सगळी माहिती तुम्ही आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेली आहे, त्यासाठी या सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा sir.
धन्यवाद. Thank you very much. Thank you very much. नमस्कार.
धन्यवाद. प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रपरिवारात आणि नातेवाईकांपर्यंत हे चॅनल पोहोचवायला आम्हाला मदत करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया सारांशच्या पुढच्या भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.